जो बघा तुम्ही, हा काम झालं की विषय मिटला, आपल्याला शिव्या गाळ चालू. हा इंजिनियर साहेबांनी किती पण सांभाळा, कितीही सांभाळा, हा जर एखादं चालू त्यांच्या विरोधात, हा सगळे लोक गोळा करायचे, चालू करायचे, कुठलंही असू द्या, संघटना असू द्या, काही असू द्या. अहो एका माणसाचे तर मी इतक्या प्रत्येक ठिकाणातून बदली करून करून आणली. हा आज मला म्हणतोय मैं 3 दिन नाही डालण्याला मेरा पगार जाता है, मला असतो माणूस ड्युटीवर लाज वाटायला पाहिजे. असली कंडिशन आहे. लोक फक्त स्वार्थ, आणि खोटं सांगत नाही, 2-3 वर्षांनंतर पुन्हा ह्यांना कर. आज BSNL लोकांचे हाल काय आहेत जर भेटल्यावर विचारा, त्यांच्याकडे बघा किती त्यांचे बेहाल आहे, त्यांच्या लेकराचं काय हाल आहे बघा. आपल्या 10 मधून 2-3 जणांचे लेकरं एका चांगल्या पदावर जातात, हा 2-3 टक्के. हा बाकीचे जे आहेत साहेब अशी बेकार कंडिशन आहे त्या लोकांची. हा आज त्यांना बळजबरीनं त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे त्या लोकांना. हा त्याच प्रकारे मी म्हणतो, एक शाना म्हणतोय आमच्याकडे सामेगावला आहे, तो तर अदानी अदानी, त्याचा भाऊ म्हणतोय साहेब आमच्या घरावरून अदानीचा विमान गेला होता म्हणला, त्यावेळेस तो जन्माला आलेला आहे आणि त्याच्यामुळे तो अदानी अदानी बोलतो म्हणतो. मला असे शब्द वापरायला लाज वाटत नाही साहेब. आपण आपल्या हक्कासाठी बसलेलो आहे, आपण आपल्या अस्तित्वासाठी बसलेलो आहे. जर शब्द रचना काय निघत असेल तर एक सुद्धा त्यांच्या कोणी पहिला नाही म्हणून वापरतोय. काही मला तिथं वापरण्याबद्दल लाज वाटणार नाही किंवा काही खंत वाटणार नाही. या लोकांमुळेच आज महाराष्ट्र सगळा रस्त्यावर आलेला आहे कंपनीच्या विरोधात, आणि हे हिरिरीवर फिरतात. हा याच्यासाठी माझं खास आहे, इथून तुम्हाला सांगतो 3 दिवसानंतर आपण तर उठणार नाही. अहो 3 दिवस काय जर मान्य केला नाही, इतिहास आहे 43 दिवसाचा संपाचा इतिहास आहे, आणि तो सुद्धा डीए साठी आहे साहेब. आपल्याला डीए नव्हता, आपल्याला डीए नव्हता त्यावेळेस. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, संयुक्त कृती समितीचा, अरे संयुक्त कृती समितीचा, अरे होईल सर, अरे होईल सर, अरे खाजगीकरण, अरे खाजगीकरण, अरे खाजगीकरण, रिस्ट्रक्चरिंग, अरे कामगार एकजुटीचा, अरे कामगार एकजुटीचा, अरे होईल सर, अरे होईल सर, संयुक्त कृती समितीचा, अरे संयुक्त कृती समितीचा, अरे संयुक्त कृती समितीचा, अरे होईल सर, अरे होईल सर, अरे भरा रे भरा, अरे भरा रे भरा, अरे भरा रे भरा, भरा रे भरा, अरे बघता काय, अरे बघता काय, अरे बघता काय, लाजू नको, लाजू नको, लाजू नको, लाजू नको.
हम सब कामगार एकजुटीचा, संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा. हम सब, हम सब, हमारी union, हमारी union. अरे बांगडू सरकारचं करायचं काय?
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी महापारेषण ह्या तिन्ही कंपनीतील सभासदांचा संघटनेचा संयुक्त कृती समितीचा आज 3 दिवसीय 72 तासाचा लाक्षणिक संप आहे. हा संप शासनाच्या विरोधात आहे. ह्या तिन्ही कंपन्या वाचवण्यासाठी हा संप आयोजित केलेला आहे. हे शासनानं जे धोरण अवलंबिलेलं आहे खाजगीकरणाचं, ही खाजगीकरण करून ग्राहकांना फसवणूक तसेच कर्मचाऱ्याच्या नोकऱ्या धोक्यात आलेल्या आहेत आणि ही कंपनी वाचवली तर कर्मचाऱ्याच्या नोकऱ्या वाचतील. आज 329 सबस्टेशन हे खाजगीकरणाला चालवलं गेलेले आहेत. 329 सबस्टेशनचे यंत्रचालक जवळपास 1500 हे कर्मचारी धोक्यात आले, 1500 जागा धोक्यात आलेल्या आहेत. 329 सबस्टेशनचे प्रधान यंत्रचालक यांची पदोन्नती धोक्यात आलेली आहे. त्यामुळं अनेक कर्मचाऱ्यांचे कुटुंब उघड्यावर येऊ शकतात, त्यांचे संसार उघड्यावर येऊ शकतात. ही या शासनाकडं कंपनी वाचवण्यासाठी हा लाक्षणिक संप आयोजित केलेला आहे आणि जोपर्यंत या संयुक्त कृती समितीच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे संप मागे घेतला जाणार नाही. आणि या 72 तासामध्ये अनेक बलाढ्य संघटना आणि लढवय्या संघटना आहेत त्या कृती समितीमध्ये सामील आहेत आणि ज्या फुटीरवादी संघटना आहेत त्यांनी देखील यापुढे 72 तासाच्या संपामध्ये या संपामध्ये सामील व्हावं अशी कृती समितीच्या वतीनं मी आज महाराष्ट्र राज्य इंटक राज्य सहसचिव म्हणून त्यांना देखील या संघटनेमध्ये सामील होण्याचं आवाहन करतो. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, संयुक्त कृती समितीचा, हम सब, हम सब.